नमस्कार मित्रांनो, कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका खास आणि पवित्र प्रसंगाबद्दल बोलणार आहोत. गजानन महाराज पुण्यतिथी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही पुण्यतिथी प्रत्येक भक्ताच्या हृदयात भक्तिभाव जागवणारी असते, कारण या दिवशी गजानन महाराजांनी समाधी घेतली होती आणि समाधीनंतरही आपले भक्त कधीही निराधार राहू नयेत म्हणून आजही आपली कृपा ते सतत बरसवत असतात. पण त्याआधी आपल्या कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे असे माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणगणगणात बोते नक्की लिहा. अनेकांना प्रश्न पडतो की पुण्यतिथीच्या दिवशी पारायण कसे करावे? जर वेळ कमी असेल तर एकाच दिवशी पारायण पूर्ण करता येईल का आणि त्यासाठी पद्धत काय आहे? आज आपण हाच विषय कथात्मक शैलीत समजून घेणार आहोत. एका छोट्या गावात अनिल नावाचा एक तरुण राहत होता. तो भक्तिमान होता, पण फारसा वेळ कधीच मिळत नसे. रोजच्या धावपळीतून तो नेहमी विचार करायचा की महाराजांचे पारायण करायला वेळ मिळेल का? पण पुण्यतिथी जवळ आली आणि त्याच्या मनात ठाम विचार आला की यावेळेस काहीही झाले तरी पारायण पूर्ण करायचेच. अनिलने ठरवले की तो एकाच दिवशी पारायण करेल आणि त्यासाठी योग्य तयारी करेल. त्याने गावातील एका वयोवृद्ध महाराज भक्ताकडे मार्गदर्शन घे मागितले. ते म्हणाले, बाळा, पारायण ही फक्त वाचन नाही, तर ती एक भक्तीची साधना आहे. एक दिवस असो किंवा सात दिवस असो, भाव शुद्ध असेल तर पारायण नेहमी स्वीकारले जाते. सर्वात आधी तुला पूजा मांडणी करावी लागेल. घरातील स्वच्छ जागा निवड. गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेव. ती पुढे पाट स्वच्छ धुवून त्यावर स्वच्छ पांढरा किंवा पिवळा कपडा घाल. त्यावर फुले, अक्षता, वासरहित तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लाव. बाजूला शुद्ध पाणी ठेव आणि अर्घ्यासाठी ते कामी येईल. आता प्रश्न येतो, नैवेद्य काय करावा? महाराजांना साधेपणा आवडतो. गोडधोड पदार्थ हवेतच असे नाही. साधे दूध, फळे, खीर, पुरणपोळी किंवा लाडू असतील तर उत्तम. पण जरी साधा गूळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवला तरी महाराज प्रसन्न होतात. नैवेद्य मनापासून असला की तोच मोठा असतो. आता पारायण कसे करायचे ते बघ.
अनिलला सांगितले की एक दिवशी करायचे असल्यास तुला गजानन विजय ग्रंथ किंवा गजानन चरित्र एकसंध वाचावे लागेल, पण ते वाचताना मध्ये मध्ये महाराजांचे नामस्मरण कर आणि अध्यायानंतर गजानन श्री गजानन जय गजानन हा जयघोष कर. शुद्ध मनाने वाचल्यास एका दिवसातही संपूर्ण पारायण पूर्ण होते. वयोवृद्ध भक्त म्हणाले, पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प कर. संकल्प म्हणजे मनाशी दृढ निश्चय की हे पारायण मी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भक्तिभावाने करतो आहे. त्यानंतर गणपतीचे स्मरण करून गजानन महाराजांच्या मूर्तीसमोर हात जोडून बस. पुस्तक उघड आणि वाचन सुरू कर. जेव्हा तुला तहान लागेल किंवा थकल्यासारखे वाटेल तेव्हा पाणी प्यावे. पण पारायण सुरू असताना मध्ये मध्ये इतर गप्पा मारू नयेत किंवा मोबाईल बघू नये. वाचन पूर्ण झाल्यानंतर महाराजांची आरती कर. गजानन विजय आरती म्हण किंवा साधे दीप लावून प्रार्थना कर आणि शेवटी नैवेद्य अर्पण करून तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांना द्यावा. हा एक दिवसाचा पारायणाचा पूर्ण विधी आहे. अनिलने नेमके तसेच केले. पहाटे स्नान करून त्याने घरातील देवघर स्वच्छ केले. पाटावर महाराजांचा फोटो ठेवला, दिवा लावला, फुले ठेवली, पाणी ठेवले आणि संकल्प केला की आज मी एक दिवसात पारायण पूर्ण करणार आहे. त्याने सकाळपासून वाचन सुरू केले. हळूहळू अध्याय पुढे सरकत गेले आणि त्यांच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले, कारण शब्दांच्या ओघात त्याला महाराजांचे दर्शन घडत होते. जणू काही महाराज त्याच्या जवळ बसून त्याला पारायण वाचताना ऐकत होते. संध्याकाळी शेवटचा अध्याय पूर्ण झाला. त्याने आरती केली, नैवेद्य ठेवला आणि कुटुंबासमवेत प्रसाद वाटला. आणि तेव्हा त्याच्या मनात इतकी शांतता आली की त्याला उमगले, पारायण एक दिवसात करावे की सात दिवसात हे महत्त्वाचे नाही. महत्त्वाचे म्हणजे आपण ते किती श्रद्धेने करतो. गजानन महाराज पुण्यतिथीच्या दिवशी असा संकल्प करून एक दिवसाचे पारायण केले तरी ते स्वीकारले जाते आणि त्याचं फळ भक्ताच्या जीवनात सुखशांती म्हणून उतरते. अनिलची कथा ऐकून गावातील अनेकांनी ठरवले की ते देखील पुण्यतिथीच्या दिवशी असा उपाय करतील. एक दिवशी पारायण करून महाराजांना आठवतील आणि घरात सुख समाधान नांदेल. अशा प्रकारे पुण्यतिथीचे हे पवित्र पर्व सर्वांच्या जीवनात भक्तिभाव जागवून गेले. मित्रांनो, आपणही या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पुण्यतिथीला एक दिवसाचे पारायण करायचे ठरवा.
साध्या मनाने पूजा मांडणी करा, साधा नैवेद्य ठेवा, पण श्रद्धा अढळ ठेवा. कारण महाराज भाव पाहतात, भक्ती पाहतात आणि जेथे भक्ती असते तेथे महाराज स्वतः प्रकट होतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.